Bhaavya, Bhaavya, Bhaavya.
अरे उष्टा का गेले तू? हे वाले घे, हे घे, <laughs> हे घे, हे उष्टा नाही गेले, हे घे. हे तू पूर्ण पिणार आहे हळूहळू.
Good morning, welcome to the new blog. आजच्या ब्लॉगिंगची सुरुवात मी करते आणि आता माझं झालं जेवण. मी इथे कर्दीचा सार बनवलाय. हा रात्रीचं सोयाबीन बनवलं होतं ते आहे, because vegetarian नवीनच झालेला माणूस, त्याला व्हेज बनवावं लागतं. सो मी असा विचार केला की सोयाबीन आहे तो खाईल आणि मी इथे कर्दीचं सार बनवलाय, सो आम्ही खाऊ शकतो. आणि भाकरी भात वगैरे सगळं आहे. ते दोघं आंघोळ करते तोपर्यंत बाहेरचं आपण आवरून घेऊया आणि मग पुढची ब्लॉगिंग चालू करेल.
आंघोळ झाली फ्रेंड्स बुग्गू आणि माझी. तर बुग्गूला मम्मा जेवण भरून घेते. हे कसली भाजी? कर्दीची.
सार.
बाकी माझ्यासाठी जेवण वेगळं असणार आहे. येतात आपल्याला बरेचसे कमेंट्स की काय तू ऑलरेडी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं आहे तरी पण तू आता खायला बघतोयस नॉनव्हेज वगैरे हे ते सगळे चांगले चांगले सजेशन्स पण येतात ते. बट होतं नाही की असं वाटतं यार कमॉन, म्हणजे एका एका पॉईंटला असं वाटतं यार मी व्लॉगर आहे, मला उद्या जाऊन अजून खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत, मी स्वतःला ते लिमिटेड करून घेतल्यासारखं तर नाही होणार. त्या गोष्टीमुळे असं मला वाटतंय की नॉनव्हेज खायला स्टार्ट करू. बाकी अधूनमधून तर क्रेविंग होतेच.
तर काय रेडीच आहे, सकाळीच मी रेडी झाले.
बघू तू पण रेडी आहे?
त्याआधी बुकूची सायकल इन्स्टॉल करायची.
हा ही वाली. हर्ष हर्ष आवाज तर येतोय बट कोण देतोय मला ते समजत नाहीये. Bhaavya कुठे गेली? पूजा Bhaavya कुठे आहे?
ठीक आहे,
लपली आहे कुठे? कोण आवाज देते रे? हा हा बेटा, हा बेटा. होय, सायकल इन्स्टॉलेशन चालू केलंय. काहीही कर, फक्त शेवटी टायर खाली आले पाहिजे बस. ही जी आपण आता सायकल इन्स्टॉल करतोय फ्रेंड्स Bhaavyaसाठी, ही ॲक्च्युली आपल्याला Bhaavyaच्या बर्थडेला गिफ्ट आली होती कियांच्या मम्मी म्हणजे प्रियंका ताई यांच्याकडून. ती आपण इतक्या वेळानंतर आता त्याला इन्स्टॉल करतोय आणि Bhaavya ती एन्जॉय करेल आता थोड्या वेळातच. फिरो. 1 2 3 बीबी. अरे हॉर्न नाही आहे.
नाही ना.
चला आता तुम्ही सायकल खेळा, आम्ही जेवण घेतो. मी जेवणार आहे फ्रेंड्स. काल रात्री मस्तपैकी बनवलेली पूजानी सोयाबीनची भाजी, जी चिकनपेक्षा अजिबात कमी नाहीये.
तिला बाहेर काढ यार, तिथले.
काय तर आपण निघालो आहोत फ्रेंड्स ग्लोबल कोकण महोत्सवला 2025, जे ॲक्च्युली आता आलं नेस्को कंपाऊंडमध्ये. गुगलवरती पण तुम्ही सर्च कराल तर समजेल. जाऊन बघू आपण तिथे काय काय असणार आहे.
हे त्याचे असे काही बॅनर्स लागलेत फ्रेंड्स सगळीकडे. ओके, तसं तर बॅनरवरती गेट नंबर 5 लिहिलंय, बट गेट नंबर ऍक्च्युअल मध्ये गेट नंबर 1 मधूनच याची एंट्री आहे. इकडचे काही पार्किंग चार्जेस. ओके, तर आपण त्या गेट नंबर 1 मधून आपण आतमध्ये आलो. पहिलाच लेफ्ट घ्यायचा आहे, लेफ्ट घेऊन मग हा पार्टचा राईट घ्यायचा आहे आणि इथून स्ट्रेट. तुला रस्ता माहिती आहे बघू?
हात हात.
Culture, food, space tour, tribal. म्हणजे ह्या साईडला एक आहे आणि इथून पण एक आहे. याची होर्डिंग्स. तिथे तिथे ते फेस्टिवल आहे वाटतं ते, हे जेवणाचं आणि डान्स आर्ट्स वगैरे आहे ना. बाकी एक गोष्ट चांगली फ्रेंड्स, तुम्ही दुपारचं जरी येताय ना तरी एसी इतका इथं स्ट्रॉंग आहे की बाहेरपर्यंत हवा येते त्याची.
हा दशावतार आहे ना, दशावतार.
हा आज
चलिये
चल.
चलिये.
ओके, असा काय याचा एंट्री पॉइंट.
ते
अच्छा, हे एक एंट्री. रजिस्ट्रेशन पहिला करायचं आपल्याला, जी पण एंट्री असेल त्यांची, आणि त्यानंतर मग आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि हे काय त्याचं पॅम्पलेट भेटलं आपल्याला. तर फ्रेंड्स इथून बघितलं तर हे बघा, फॉर न्यूज अपडेट. परत इथे आपण QR code scan करून पण आपण याचे अपडेट्स बघू शकतो. Okay, be aware of mobile thieves.
ते बघ आपण
काय रे, हा आपण गेलेलो ना मार्लेश्वरला.
मार्लेश्वरला गेलो, त्यानंतर पाली गणपती नाही
हे बघ, हे तर वसई फोर्ट वगैरे आहे रे. अच्छा, हे पालघर, रायगड वरती बघा फ्रेंड्स, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पर्यटन.
कोकणामध्येच येत ना हे सह्याद्री, हे किल्ले आणि ते मंदिर.
अच्छा, हे मंदिर होतं, हे किल्ले आणि हे घाट. धबधबा, Bhaavya धबधब्याकडे गेली बघू.
पेट पेट पेट. फोंडा घाट, फोंडा आंबा घाट, तो आंबा घाट कसा कच्छ.
बीच, खूप सारे बीच आहेत वाटतं. आणि हे सगळे रत्नागिरीच्या साईडचे आहे. सिंधुदुर्ग.
हात पकड, हात
सगळे बर्ड्स,
पानगळ
फ्रुट्स, काजू.
कोकम.
अरे हा हा माहिती आहे.
कोकमचं ते असं फळ असतं ते राहत.
I see. <laughs> बघू चावेल तो सरक.
हळू.
ओके, टुरिझमचे पण इथे स्टॉल्स आहेत.
Waterfall rappelling, river rafting.
Fish, fish, fish.
चला.
हा, चल जाऊ.
<laughs> ओके, ॲडव्हेंचर बऱ्यापैकी ना आपल्याला इथं ॲडव्हेंचरचे पॅकेजेस, परत ट्रिपचे पॅकेजेस तर आतमध्ये आल्यावरती खूप समजणार आहेत आपल्याला. ओके, नक्की तुम्ही व्हिजिट करा जर इंटरेस्टेड आहात कोकणमध्ये ट्रिपसाठी किंवा म्हणजे कोकणच्या जवळपासचं पण आहे ना, हा त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग रिव्हर राफ्टिंग वगैरे वगैरे भरपूर अशा गोष्टी आहेत. आता आपण थोडक्यात तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
मत्स्य व्यवसाय विभाग.
हा काय?
मत्स्य व्यवसाय विभाग.
अच्छा, बिझनेस रिगार्डिंग.
हा, sure.
बघू. हे बघ, संजय गांधी नॅशनल पार्क जे आपण नॉर्मली बघतो त्याच्यापेक्षा ऍडिशनल इथे पॅकेजेस दिसतात आहे त्याचे.
Of crocodiles. Slip into any of four reptiles.
And this is for Thane Forest Division. Thanks, thanks, thanks.
आज ब्लॉग येतात.
आजचा उद्या, उद्या सकाळी. हो. तुमचं नाव?
Tanishka.
Tanishka. Nice to meet you दोघांना. Thanks. म्हणजे एंट्रीला पूजा कसं केलं ना थीम, इकडे एंट्रीला आपल्याला ते धबधबे आणि हे सगळे दाखवलेत फ्लेक्सेस वरती आणि मग नंतर ना आतमध्ये आल्यावरती टुरिझमचे पॅकेजेस काय काय दाखवलेत. म्हणजे एकदम डिझाईन वाईज सगळं काय सेट केलं. Thank you. हे सगळे मराठी भाषेबद्दल इथे सगळं इम्पॉर्टन्स दिलंय काय काय आणि प्लस हे बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट इथे दिलंय. ए प्रसाद, प्रसाद, प्रसाद नाहीये बेटा, प्रसाद नाहीये, चला. नाही, प्रसाद नाही.
पैसे नंतर ठेवायचे.
<laughs> बघितलं आपण जेवढे पण मेजर मेजर स्टॉल्स बघितले ते सगळे गव्हर्नमेंट रेकग्नाइज आहेत बरं. संजय गांधी नॅशनल पार्क असू द्या किंवा परत आपण पाठी ठाणे डिव्हिजन फॉरेस्ट डिव्हिजनचं बघितलं, परत इथं महाराष्ट्र कॉर्पोरेशनचं दिसलं. प्लस इथे पण बघा MSKRC, इथे पण इंडियाज बेस्ट परफॉर्मिंग पोर्ट. म्हणजे सगळे गव्हर्नमेंट बेसचेच आपल्याला स्टार्टिंगला बघायला भेटले काय त्यांचं importance. What is this regarding?
Land, land 9 लाखाला, जस्ट 9 लाखाला.
Ian constructions.
ओके.
हा.
गणपतीपुळे.
प्रॉपर गणपतीपुळे. तुम्ही गेलात कधी?
ओके.
व्हिजिट केलाय?
हो.
हो.
प्रॉपर गणेश मंदिर जे आहे आपलं, आपल्या प्रोजेक्ट पासून जस्ट 700 मीटर अंतरावरती आहे.
रिसेंटली.
वॉकिंग डिस्टन्स फक्त एक 10 मिनिट.
ओके.
अरे वा.
बाय व्हेकल गेला तर एक 2 मिनिट. ग्राउंड फ्लोअर घ्या किंवा टॉप फ्लोअरला घ्या.
कोणत्या विंडो? अच्छा, ओके.
सी व्ह्यू तुम्हाला आणि लाईफ टाईम साठी आहे.
ओके.
1 BHK flats आहे 27 लॅक्स मध्ये. बेनिफिट काय तुम्हाला, एव्हरी मंथ 11,000 रुपयाचं रेंट आम्ही तुम्हाला पे करणार आहोत.
अच्छा.
आणि कॉन्सेप्ट आहे ना, बघायला गेला ते एक सेकंड होमची आहे त्याच्यावर. आणि ही प्रॉपर्टी आपण बनवते, लॅविश प्रॉपर्टी बनवते.
ओके.
बरोबर. म्हणजे या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला एक साधं डस्टबिन सुद्धा घेऊन जाण्याची आवश्यकता नाही.
समजलं, म्हणजे fully ready, fully ready असणार आहे.
Fully ready, fully ready तुम्हाला देतोय. तुम्हाला वर्षातून 15 दिवस देतोय राहण्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
कधी या कधीही राहा, प्रॉपर्टी तुमचीच असणार आहे. फक्त ते आम्ही तुमच्याकडून रेंट नाही घेणार आहे आणि त्याचा तुम्हाला रेंट प्रत्येक वर्षाला 5% ते वाढत जाणार आहे.
अरे वा. रेंट नाही घेणार. हम्म, हम्म, हम्म.
ओके.
बरोबर. हा तुम्हाला बेनिफिट. आणि तुम्हाला जेव्हा वाटतं की बाबा मी प्रॉपर्टी तुमची यूज व्यवस्थित नाही करत आहे, मला कधीही सांगा, नका यूज करू, प्रॉपर्टी तुमच्या ताब्यामध्ये.
अच्छा, तसं. ओके.
शाबाश.
आपलं नाव दादा?
माझं नाव पंकज मोहिते, कोकणातला संगमेश्वरचा.
अच्छा.
संगमेश्वरचा?
प्रॉपर संगमेश्वर.
प्रॉपर संगमेश्वर.
प्रॉपर संगमेश्वर.
तुझं पण संगमेश्वर आहे.
तुम्ही ओळखता कुठे संगमेश्वर कोणाला काय?
नाही, संगमेश्वर मध्ये नाही, साखरपा.
साखरपा. अरे वा, काय जवळ आहे माझ्या गावापासून.
हे
माझं गाव वांद्री आहे.
ओके, ते हा, मी म्हणून विचारलं कारण संगमेश्वर मधूनच गाडी जाते ना.
तिथे जवळ जवळ चालत आहे. बरोबर बरोबर.
Recliners same 1 BHK. मस्त मस्त स्कीम्स आहेत बरं का स्टेजचे, घर विकत घेण्याचे, परत जमिनीचे पण प्लॉट्स. आता इथून स्टार्ट होत आहे खाण्यापिण्याच्या गोष्टी आणि ऍक्सेसरीज.
संपलं.
ए उचल ते, उचल उचल तो कचरा, उचल कचरा उचल तो. ए त्या डस्टबिन मध्ये टाकून ये, तेव्हा तिथं आतमध्ये डस्टबिन आहे, आत डस्टबिन आहे, टाकून ये.
ए बुक.
ये.
आंबे कसे आहे? आंबे 2.5 रुपये. काजू कसे? काजू 350 रुपये पाव.
ते बुबू बुबू
350.
तुला कोकम एवढा आवडतोय.
लागतातच ना.
उसको धो सकते, जोर करना चाहते हैं तो बैक साइड
कोणतं पॅकेट आहे ते? कितीला?
80 रुपये.
फुटवेअर्स.
बॅग बहुत अच्छा है. अरे सिर्फ गिफ्ट का ही
अरे थांब ना.
काय करते?
ती साडी वगैरे आहेत ना, त्या देऊन मग मी ती शिवून घेणार माझ्या पद्धतीने.
तुम्ही साईडला हो.
तसं यांनी तसं बघ कसं केलंय, तर तिच्यामध्ये मासा काढलाय.
तुझी साडी देऊन गोधडी घेणार? हा हा हा, हळू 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 हळू.
अरे हो, पडला.
काय नाही, काय नाही.
चार्जेस तुम्हाला किती मोठी पाहिजे त्याच्यावर आहे. 4 बाय 7ची पाहिजे की 3 बाय 4ची पाहिजे?
नॉर्मली अशी 4 बाय, म्हणजे एक माणूस त्याच्यावर झोपू शकेल एवढ्या टाईपची.
अच्छा, त्याची मग तुम्हाला 850 होते.
850 पूर्ण सगळं देऊन वगैरे. जसं तिथे मी काय लिहू?
नाही, काही नको, माझं कार्ड संपलंय ना.
ओके, म्हणून आहे का?
म्हणून मी माझं नाव.
तुमचं नाव सांगा.
अरे हेच घे, वरच गेले, थांबा सांगा.
काल सांगायला आणलं, सांगितलं होतं कुळीत पीठ. तू काय घेऊन आला होता व्रत?
हा,
सगळे गणपती मसाले.
तुला मसाले पाहिजे? तुला मसाले पाहिजे? अरे वा.
बोरिवली शॉप.
अच्छा. पाहिजे तुला? हवं काय हवं?
हा कॅमेरा हर्ष, कॅमेरा हवे ना की तो कॅमेरा?
अरे हो. अरे पूजा, असं काहीतरी घे ना घरी घालायला तेव्हा पाठी one piece type.
One piece type नाही, तसं तर मी घालते ना घरामध्ये ते रेड कलरचं.
हे काय मध्ये चालू केलंय?
तुम्ही ते शेणाच्या गोवऱ्या वगैरे बनतात तेव्हा.
हे हे काय बोलतात त्याला, शेकोटी वगैरे दूर करायला चांगलं असतं ना.
हे खरवस पण आहे.
सगळ्यात शेवटी फ्रेंड्स, इथे हे सगळे स्टॉल संपतात आहे. एक्झॅक्ट तिथे बघा, हा स्टॉल लावण्यात आलाय.
थांब, पॅन्ट खाली कर. तू पिणार आहे ना?
ठीक आहे, थांब, मम्मा ज्यूस घेते तुझ्यासाठी आता.
बघू जरा थोडं गुळाचं आहे, गुळाचं दाखवा मग.
आणि हे हा कसा?
150 पाव.
साखरेचाच द्या मला. आणि हे हा पाव किलो आहे ना?
अर्धा किलो, पाव किलो.
आणि दोन दोन ग्लास.
150 पाव.
हा, आणि हे ना किती?
शुगर.
60, एक 210.
210. हे घे, हे पहिले घे.
एक सेकंड.
आहे ना बाहेर आहे.
बुकू कुठे?
ते का बघू, हे घे.
हो, जेवण.
Bhaavya, Bhaavya, Bhaavya.
अरे उष्टा का गेले तू? हे वाले घे, हे घे, <laughs> हे घे. हे उष्टा नाही गेले, हे घे. काय बोलत होती? Cheers, cheers.
हळू हळू हळू.
ह्याला बोलतात ना प्रॉपर कैरी पन्ना. मी पहिला कधी पिलोच नाही पूजा.
फर्स्ट टाइम पितोयस?
हो.
बघ, पिऊ, मस्त आहे ना? पण तू गोड आहे, तुला जास्त गोड आवडणार नाही. गोड आहे ना?
पण हे चांगलं वाला गोड आहे. म्हणजे याच्यामध्ये मिक्सअप आहे की याच्यापेक्षा जरा आंबट असतो?
नाही, मस्त आहे.
कैरी पन्ना असंच असतं ना? कोल्ड्रिंक पेक्षा बेस्ट सगळ्यात.
इकडे बघ ना, कोण एकदम मन लावून आणि टक लावून पितोय.
किती रुपयाला पडलंय?
30 रुपये.
एक ग्लास. आणि ते खरवस?
150.
किती ग्राम?
पाव किलो.
चला, जे एक्झिबिशन आहे ते इथपर्यंतच होतं. छान आहे, छोटं आहे, जास्त लांब नाही, जास्त मोठा नाही, बट जेवढं आहे तेवढं छान आहे, मस्त आहे.
विजयदुर्ग किल्ला, यशवंतगड किल्ला, गोपाळ दुर्ग किल्ला.
जा जा, पकड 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 पकड, तलवार पकड तिथून तशी.
आता हिला इथे असं पकड.
हा पूजा, तू पण पकड लवकर. अरे वा, छान आहे ना?
दशावतार 5 वाजता चालू होणार.
हो, चला बघूया ते चालू झालंय का.
मी ना नमन की दशावतार मला आठवत नाही. लहानपणी ना म्हणजे आमच्या वाडीमध्ये होतं आणि त्या दशावतार मध्ये का नमन मध्ये माहित नाही, असं ना वाघ येतो, त्याची एंट्री आहे आणि त्या वाघाने एंट्री आहे ना, पब्लिक जिथे बसलेले असतात ना तिथून मागून एंट्री केली होती.
हम्म हम्म
आणि मी रात्रीच्या 2-2:30 वाजता I think वाजता आणि त्या वाघाने आहे ना, म्हणजे त्यांनी एंट्री केली ना, इथे मी बसले आणि त्यांनी एंट्री मारली, ती मी जे घाबरलेली आणि मी लहान होती तेव्हा, I think 5-6 वर्षाची असेल. मला अजूनही आठवते ती गोष्ट. तेव्हापासून मी ते घाबरली आहे ते बघायला. आणि तेव्हा असं मला वाटलं की तो खरा वाघ आला माझ्या पाच.
खरा वाघ गेला माझ्या बाजूने. बापरे, एवढी घाबरली होती मी.
तिथून एंट्री केली होती, तिथून आतून जाऊन आपण इथून बाहेर आलोय आणि आता ह्याच्या पुढूनच हे कोकण ग्लोबल कोकण फेस्टिवलचं इथून एंट्रन्स आहे. इथे आतमध्ये शोज, परत उद्या परवा तर काहीतरी रॅपिंगचा पण शो आहे इथे. बऱ्यापैकी इथे फूड स्टॉल्स आणि आर्ट्स कल्चर पण ह्याच्या आतमध्येच आहे. तर let's go inside. लांबूनच इतके फिश थाळीचे इथून दिसतात आहे की मला वाटतंय let it be Harshal start. मी काय बोलतोय पूजा, ऐक ना, आपण संध्याकाळचा नाश्त्याचा टायमिंग आहे, तर आपण नाश्ता करून घेऊ.
हा, मग तेच बघायला.
हे आज आपण कुल्हड पिझ्झा ट्राय करूया, ठीक आहे? Let's try कुल्हड पिझ्झा. आतमध्ये बनलाच आहे कुल्हड पिझ्झा.
लेट नाईट
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, एकदम गरम आहे.
लगेच बनवून दिला.
हा हा, त्यांच्या ना ट्रे मध्ये ठेवलेत, हे वरतून गरम करून देतात.
लगेच बनवून दिला.
कसं आहे टेस्ट वाईज, कसं आहे पूजा? ओके.
गरम आहे. दिसत पण नाही मला.
टेस्ट वाईज ओके ओके, कारण की भरभरून फक्त आपल्याला चीजची टेस्ट लागते. भाई गरम तर जब्बर आहे. मटन थाळी बघ पाटी, फक्त 350 रुपये. चला फ्रेंड्स, आपण जाऊ दुसरे पण स्टॉल बघू आणि आपल्याला जे पाहिजे ते घेऊन पण येऊ.
माहिती नाही मला काय आहे. दिसत नाही मला.
This was the final one. आता ह्याच्यातून आपण डिसाईड केले, एक तर मी माझ्यासाठी वडापाव घेतोय, प्लस पूजासाठी आप्पे. ठीक आहे, तीन सिंगल.
वडे तर घेऊन टाकले आपण फ्रेंड्स. आता पूजासाठी आपण आपल्याची एक प्लेट घेतो. ओके, तर let's try वडे. टेस्ट कसं आहे? How it is? Vada 20 रुपयाला आहे का? आणि आपले 60 रुपयाला प्लेट. आणि माझ्याकडे मोजून 100 रुपये होते, 100 रुपयाची नोट होती. एवढंच की ताईंकडे पाव संपला होता म्हणून फक्त वडे. पण 40चे दोन मोमोज
कुठे लावले?
तिकडे ठेवले ट्रेमध्ये, पाहिजे तुला? मी सुद्धा 2-3 स्टॉलवरती मटनचे इतके छान छान पदार्थ आहेत आणि ते पण अफोर्डेबल रेट्समध्ये. मी जर सिरियसली आता खात असतो ना, मी एका दोन प्लेट गपकवले असतं इथे जागा. तुला बघायचंय? तुला बघायचंय फोडून? चल बघितलं? आवाज मोठा आहे ना?
बघायचंय पहिले.
उद्या येऊया, उद्या येऊया, चला.
चेंज करूया, चेंज. हे कपडे चांगले नाहीये, दुसरे कपडे फ्रॉक घालून हे छानपैकी. त्यांनी कसं छान
हा, ते फोटो काढतात वेळा तिथं, आपण चांगले कपडे घालून येऊया. चल.
फ्रॉक घालूया आपण.
ए गाडी आली, गाडी आली, गाडी आली, इकडे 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 इकडे. कसं होता?
छान होतं, मस्त होतं.
ऍक्च्युली छान होता. मस्ट विजिट, एकदा विजिट कराच. याला थांबायचंय तिकडे. घरी जाऊया बेटा. कुठे जायचं? घरी नको. तर हे होतं फ्रेंड्स नेस्को गोरेगाव ईस्टमध्ये. जवळील मेट्रो स्टेशन तुम्हाला गोरेगावचं मेट्रो स्टेशन पडेल. प्लस ऑटो पण आहे तिथून, किंवा राम मंदिर किंवा गोरेगाव स्टेशनवरून उतरलात आणि नेस्को सांगितलं तर आरामात ऑटो इथे शेअरिंग पण भेटतील. काय ते बंद केलं आता, टायमिंग झाला त्याचा. चल, सगळे बाहेर आले बघ, चल लवकर. <laughs> बेटा प्लीज, तू घरी नाही येणार? मग चल. आता मम्मा आली, आता मम्मा आली, आता तत आहे, चांगला तत भेटणार आता.
चल गप्पा, फटकारेन मी, चालते.
<laughs> का मी उचलून घेतो बा. पूजा बुकू बुकू ते पकडायला आले बघ, पोलीस पोलीस आले, पोलीस आले, चल. पोलीस पोलीस आले, पोलीस आले.
पोलीस आले ना, जाऊ दे, जाऊ दे. हे बघ, खाऊ पण आहे, तो पण देते, चल.
तर मी आता समजू शकतो की मी जर लहानपणी असा हट्ट केला असेल की मला कुठे जायचं आहे आणि घरातले बोलत असेल नको चल, किंवा मी कोणत्या खेळण्यासाठी हट्ट करत असेल आणि घरातले बोलत असेल नको, तर मग कसं वाटत असणार त्यांना.
घालायचंय ना.
बाकी गोष्ट मी एन्जॉय करतोय, बुगू जिद करते त्या गोष्टीसाठी. बट आता बस झालं बुगू,
पाणी पियाचं.
मी तुला उचलून घेतो, चल पाणी पी रे बाई. मला दे, मला दे, मला दे.
मेट्रो जाते.
एसी लावूया बेटा, एसी लावूया.
एसी बीसी काय नको बाबा, विंडो ओपन कर जरा, घरातली हवा जाऊ दे.
गरम होतोय, फार गरम होतोय ऍक्च्युली बाहेरून आलोय तर.
बाय.
थांब थांब, एक सेकंड, एक सेकंड बेटा, ऐक ऐक ऐक, लाव एसी. ओके. एक होती गुदगुली, तिचं नाव चुटकुली.
एवढा
गुदगुली गेली डॅडाच्या हातात, डॅडाने सोडला चुटकुलीचा हात आणि चुटकुली गेली Bhaavyaच्या पोटात. गुदगुली गुदगुली गुदगुली. बुग्गू गेली झोपून फ्रेंड्स थोड्या वेळातच.
तर असा होता आमचा आजचा ब्लॉग. त्याच्यामध्ये आम्ही एक्सप्लोअर केलं Global Kokan Mahotsav आणि खूप छान होतं. तर भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, have a great day.
बनवायला ठेवला आहे इथे चहा आणि हे काय पॅम्पलेट्स आपण प्लस खरवस आणि काजू आणलेत आणि कोकम.